राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या यवतमाळ दौऱ्यात मोठा गोंधळ पाहायला मिळाला आहे. बाभुळगाव येथे त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून जोरदार निषेध नोंदविण्यात आला आहे. एका बाजूला शेतकरी कर्जमुक्तीसाठी मोठं आंदोलन सुरू असताना उपमुख्यमंत्र्यांनी पक्षप्रवेश समारंभात व्यस्त राहणे उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना रुचलं नाही आणि यामुळेच हा विरोध करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यवतमाळच्या दौऱ्यावर होते. ते येथील समता मैदानात एका कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश समारंभासाठी जात असताना बाभुळगाव परिसरात त्यांना तीव्र विरोधाचा सामना करावा लागला. उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख गजानन पांडे यांनी अजित पवारांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून आपला निषेध नोंदविलाय. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्यभर मोठं आंदोलन सुरू आहे. अशा गंभीर परिस्थितीत उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून केवळ पक्षीय कार्यक्रमांमध्ये व्यस्त राहणे आंदोलकांना खटकलेत. याच भूमिकेचा निषेध म्हणून हा काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार घडलाय. या घटनेमुळे बाभुळगाव परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र पोलीस प्रशासनाने तात्काळ सूत्रे हाती घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि अजित पवारांचा ताफा पुढे रवाना झालाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरनं आता विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले आहे.